शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांची संयुक्त बैठक संपन्न. या बैठकीत विद्यार्थ्यांपर्यंत शिष्यवृत्तीचा लाभ अधिक प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी शिष्यवृत्तीचे संख्येत वाढ करण्याबाबत, विद्यार्थ्यांच्या आरोग्यसेवा सुधारण्यासाठी उपाययोजना, उच्च दर्जाच्या गणवेशाची उपलब्धता, शुद्ध पिण्याचे पाणी आणि स्वच्छतागृहाची सोय, तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुरू असलेल्या प्रत्येक कामांचे दर्जेदाररित्या पूर्णत्व यासाठी अंदाजपत्रकाची प्रत मुख्याध्यापकांना देण्याची आवश्यकता यावर सविस्तर चर्चा झाली. यासोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दिनांक एक जून ते सात जून दरम्यान रोकडोबा मंदिर परिसर दाभाडी व गाळणे मंदिर परिसरातील प्रत्येक शंभर विद्यार्थ्यांसाठी व्यक्तिमत्व विकास शिबिर राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीत माननीय भुसे साहेबांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना व निर्देश दिले. या बैठकीला मालेगाव तालुका शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख उपस्थित होते.